उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी ठाणे Ghodbunder Road येथील kasarvadavali ते gaimukh इथे सुरू असलेल्या रस्त्यांच्या डागडुजी आणि दुरुस्ती कामाला अचानक भेट देऊन इथे सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. तर eknath shinde यांनी आज kasarvadavali ते gaimukh या रस्त्यावरती जे डागडुजीचं रस्त्याचं काम सुरू आहे त्याची पाहणी केली. त्यांच्यासोबत मंत्री pratap sarnaik हे देखील असल्याचं आपल्याला दिसतंय. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, कोणकोणत्या गोष्टींची पाहणी केली उपमुख्यमंत्र्यांनी?
अजूनही पाहणी सुरू आहे प्रज्ञा, आणि या पाहणीच्या दरम्यान हा Ghodbunder Road जो आहे त्या घोडबंदर रोडवर दरवर्षी इथे वाहतूक कोंडी होत असते. त्याचं कारण हेच आहे की या रस्त्यावर प्रचंड मोठे खड्डे असतात आणि हा घाट जो आहे gaimukh घाट, त्या घाटामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो आणि त्याचीच त्या रस्त्याची पाहणी जी आहे ती करण्यासाठी eknath shinde आलेले आहेत. पण एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये सांगावी लागते की ज्यावेळी मे महिना सुरू होता त्याचवेळी हा रस्ता काही अनेक दिवसांसाठी हा रस्ता जो आहे तो बंद करण्यात आला होता आणि इथे मोठ्या प्रमाणात काम देखील करण्यात आलं होतं. मात्र अगदी दोनच महिन्यात पुन्हा एकदा या संपूर्ण रस्त्याला खोदून त्या ठिकाणी नवीन रस्ता करावा लागतो आहे. म्हणजे या आधी जे काम झालेलं होतं त्या संदर्भात नेमकं काय कशा प्रकारचं काम झालं हा प्रश्नचिन्ह आहे.
हम्म
आता मात्र eknath shinde या संपूर्ण रस्त्याची पाहणी करतायत. ज्या ठिकाणी हा रस्ता पूर्णतः खचून गेलेला होता, अतिशय वाईट परिस्थितीमध्ये होता, त्या ठिकाणी स्वतः जिल्हाधिकारी आणि परिवहन मंत्री pratap sarnaik यांना एकत्र घेऊन ही पाहणी केली जाते आहे. आणि इथले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरना जाब विचारला जातो आहे की कशा प्रकारे हे काम आधी करण्यात आलं होतं, आता कशा प्रकारे हे काम केलं जातं आहे.
ठीक आहे,
पीडब्ल्यूडीचे अधिकारी देखील या दौऱ्यामध्ये सहभागी आहेत. त्याच्यामुळे आपण बघतोय इथे ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी eknath shinde पोहोचलेले आहेत. मात्र प्रश्न हा उरतो की काही महिन्यांपूर्वी जे काम झालेलं होतं त्याचा दर्जा नेमका कसा होता. गेल्या वर्षी देखील त्याच रस्त्याचं काम करण्यात आलं होतं, त्याच्यानंतर देखील रस्ता खराब झाला.
बरोबर आहे. हे फक्त यावर्षीच नाही तर दरवर्षी आहे की सातत्याने इकडे रस्त्यांची कामं सुरू असतात आणि त्यामुळे ठाणेकरांना या वाहतूक कोंडीचा सातत्यानं सामना करावा लागतो.
त्यामुळे.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. एक छोटासा ब्रेक बुलेटिन.